उदय गाई उदय, ज्योतिबाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं बसा गाडी. उखाणा.
फुलात फुल मदन बाण कृष्णात माझे जीव की प्राण.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्यांचं नाव गाजते आहे, होममिनीस्टर अर्थात khelpaithanicha या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वदूरवर ज्याच्या नावाचा डंका वाजतो आहे ते म्हणजे तुझ्यात जीव रंगला फेम बंड्या म्हणजेच Yogesh Powar यांच्या होममिनीस्टर अर्थात khelpaithanicha या कार्यक्रमात आपणही सहभागी.
कसं झालं मला माहित नाही, कवा झालं कसं झालं माहित नाही, कवा झालं माहित. मया मया अगं बाई, कबड्डी कबड्डी कबड्डी. चला लाईट्स कॅमेरा ऍक्शन. राहायचं मला दुसरं काही चालत नाही. टाळ्या वाजवायचं आणि तुम्हाला टाळ्या वाजवाय काय सांगायला लागतंय होय? भाकऱ्या बडवल्यावर दाडा दाडा दाड दाड असं बडवत असं पराते सगळे. त्यामुळे टाळ्या वाजवा आहे की कराय नाही. टाळ्या एवढ्यासाठी वाजवा, एखादी काकू वहिनी मागे टिकून बसली असली तर जागी होईल, एवढंच आहे, बाकी काही विषय नाही. तुम्ही टाळ्या एवढ्यासाठी वाजवा, जो पाऊस इकडं आला नाही त्याला यूज द्यायचं नाही. त्यांना म्हणाय पाहिजे अरे तिथं कार्यक्रम चालू आहे, पुढच्या गावाला जाऊया. त्यामुळे एकदा जोरदार टाळ्या या मंडळासाठी होऊन जाऊया आणि कार्यक्रमाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. क्या बात है. ओम साई निर्मित अस्सल गावरान विनोदाचा मसाला. 3 तास बसायचं आणि खळखळून हसायचं, अर्थात खास महिलांच्यासाठी. चला हसून जगूया आणि khelpaithanicha खेळूया. कोण होणार होममिनीस्टर या कार्यक्रमामध्ये मी Yogesh Powar तुमचं मनापासून स्वागत करतो.
वैशाली कृष्णात लुगडे.
डायरेक्ट कटच घातले त्यांनी. नाव सांगा.
वैशाली कृष्णात लुगडे.
उखाणा.
फुलात फुल मदन बाण कृष्णात माझे जीव की प्राण.
सैराट आत्ता बघितलाय आम्ही. ते मदन बाण कुठे आहेत दादा? माझ्या वाघा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. हा मदन बा जरा इकडं वाटतंय, जरा सरकत आहे, मला जागा द्या की. हा चला रेडी. मळ्या दोन आहेत, थांबा. ताई तुमचं नाव?
रेखाताई शिवाजी चेचरे.
उखाणा.
विठ्ठलाच्या देवळाला तुळस घालते वाकून, शिवाजीरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
जोरदार टाळ्या. या ताई, तुमचं नाव?
ते खालीच बघायला लागले, मी नाही बाबा गेलो, तू माझं का नाव विचारायला लागलाय? हा,
संगीता संपत यादव.
उखाणा.
महादेवाच्या देवळात पूजा करते गायीची, संपतरावाचं नाव घेते आठवण येते आईची.
क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या दोघींच्यासाठी, एकदा जोरदार टाळ्या. चला ताई या सर काही. हा रेडी, मळ्यात रेडी, तळ्यात मळ्यात मळ्यात. चला रेडी, तळ्यात. उडी जोर काय टायमात मारा बघा. हा चला रेडी, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. अगं बाई, कबड्डी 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 कबड्डी. आता काय सांगते, मळ्यात का कुठं? हा चालेल ताई, उखाणा घ्या.
हिमालय पर्वतावर पडतात बर्फाच्या राशी. अशोकरावांचे नाव घेते योगेश दादा होममिनीस्टर दिवशी आले त्या दिवशी.
जोरदार टाळ्या ताईंच्यासाठी. चालेल, त्याला द्या पैठणी एक, जाऊ दे तिकडे, हलायचं नावच करणार घेऊ हे. सारखा इकडे या इकडे. मळ्यात रेडी, मळ्यात रेडी, तळ्यात रेडी, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा काय झालं? एकदा जोरदार टाळ्या ताईंच्यासाठी झाल्या पण. चालेल. मळ्यात तू किती बी बोंबल, आमच्यावर काय फरक पडणार नाही. खोचा खाऊ नाही मध्ये गेलं तर गेलं, एवढं काय याचं काय काय आहे. ताई तुमचं नाव सांगा. जीवन वाया वरीला हे संजू. आहा, ही शेवटला दादा आहा काय लावत्यात मला काय कळलं नाही बाबा. रडत्यात ते रडत्यात आणि शेवटला आहा. चला रेडी, हाय हाय म्हणते, हाय बाबा. हा रेडी, मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. जरा इकडे सर, तुमचं नाव?
पल्लवी चेचरे.
उखाणा.
तुळशीला घालते पळी पळी पाणी, आधी होते आई बाबाची ताणी, आता झाली रेताजीरावांची राणी.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. चला रेडी, मळ्यात. हा थांबा तिथंच. काय झालं का? हा ही मागच पुढे चाललंय तिकडे. पहिली पैठणी आहे, दुसरी नथ आहे, पायातलं पंजन आहे, छल्ला आहे आणि जोडवी पण आहे. असं का घाबरून खेळा लागलाय सा? तुमचं नाव ताई?
पुष्पा जयवंत कदम.
उखाणा.
पहाटेच्या वेळी उमलली कळी, जयवंतरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
क्या बात आहे. ताई तुमचं नाव?
नेहा चेचरे.
उखाणा. हे बघा ठीक आहे. 4 वाजता भांडी घासताना शिकवली तुला. ते म्हणते कुठलं? कुठलं घेऊ? हे बघा पलीकडचं आलं तर ते ठीक की काल शिकवले आलं, काल शिकवले आलं घे की बाई. हा ताई.
मेथीत मेथी भाजीची, सुसान माझ्या प्रीतीची.
मुंद हिंद इल्ला. ताईंच्यासाठी जोरदार टाळ्या. या ताई. अरे या म्हणजे अरे बाबा हे जातच नाहीत की रास. अरे मला इथं फुगडी खेळायची पाळी. परतच्या टायमाला ह्या का पुढच्या टायमाला पैठणी खेळ. आई कुठे गेली? आई कसं झालं मला माहित नाही, कवा झालं कसं झालं माहित नाही, कवा झालं माहित. ताई नाव सांगा.
दीपाली भारत चेचरे.
उखाणा.
चांदीच्या ताटात सोडल्या केळी, भारतरावांचे घेते नाव घेतो होम मिनिस्टरच्या वेळी.
क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या. ताई तुमचं नाव?
सरिता शिवाजी निकम.
उखाणा.
अंगणात लावले केळी, शिवाजीरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
क्या बात आहे. पण ताई जरा तुम्ही इकडे या. तुम्ही खेळात भाग घेतला पण खेळ आहे शेवटी, तुम्ही हारलात, बाहेर पडताय. पण इकडे या जरा. एक माझा एक फोटो या ताई बरोबर घे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी, कारण त्या अतिशय छान सुंदर नटून आलेले आहेत. म्हणजे.
खेळ रंगतो या छान, योगेशचं योगदान. खेळ रंगतो या छान, योगेशचं योगदान. असा एकच रुबाबदार आमचा भाऊ, आमचा भाऊ Yogesh Powar. साऱ्या खेळात रंग भरणार आमचा भाऊ Yogesh Powar. कोण साडी पैठणीची जिंकणार, सांगा कोण होममिनीस्टर होणार. साडी चोळी नथ घालून महिला साऱ्या येते, विसरून खेळती ही आपली नाती गोती. तळ्यात मळ्यात संगीत खुर्ची होती या कमाल, उखाण्यानं सारी देते उडून धमाल. हसून या महिला साऱ्या होत ते बेजार, सांगा आता कोण होममिनीस्टर होणार, कोण साडी पैठणीची जिंकणार, सांगा कोण होममिनीस्टर होणार. साऱ्या खेळात रंग भरणार आमचा भाऊ Yogesh Powar.
अरे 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 अरे, ताई माई अक्का खेळायला चला, चला हसून जगूया, खेळ पैठणीचा खेळूया त्याच्या मायला.
ताई माई अक्काचा तुझ्या जीव रंगला, म्हणून होममिनीस्टर खेळ गाजू लागला. फुगडी बुगडी दोरी उडी जिंकायाचा चंग, विसरून भान साऱ्या आपल्यातच दंग. मिश्किल खोड करून साऱ्यांना हसवणार, सांगा आता कोण होममिनीस्टर होणार, कोण साडी पैठणीची जिंकणार, सांगा कोण होममिनीस्टर होणार. साऱ्या खेळात रंग भरणार आमचा भाऊ Yogesh Powar.
अरे बाळा, आम्ही खेळायला आलं तर चालेल काय?
अहो आजी, ह्यो खेळ सगळ्यांसाठीच हाय, या की.
Yogesh Powar याचा डंका गाजतो या, जिथं तिथं कार्यक्रमात रंग भरतो या. हसवून हसवून बेजार करतो या, मनातलं दुःख सार दूर करतो या. हास्याच्या कारंजा तोच उडविणार, सांगा आता कोण होममिनीस्टर होणार, कोण साडी पैठणीची जिंकणार, सांगा कोण होममिनीस्टर होणार. त्याचा नाद नाही कोणी करणार, सांगा कोण होममिनीस्टर होणार, कोण साडी पैठणीची जिंकणार, सांगा कोण होममिनीस्टर होणार, सांगा कोण होममिनीस्टर होणार, सांगा कोण होममिनीस्टर होणार.